नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मला कमेंट अशी आलती की मी सकाळी पाहिली एका व्हिडिओला, तू म्हणजे यूट्यूबला मग त्यांनी काय त्या त्या दादांनी कमेंट चांगलीच केली, चांगलं सांगितलं काय त्या अशा गोष्टीबद्दल काय नाही. चला म्हणलं यूट्यूब फॅमिलीला सांगावं म्हटलं ह्या त्या गोष्टी. तर मित्रांनो, आता जे जस्ट एक ब्लॉग घेत होतो तो, तर पप्पांनी दरवाजा वाजवला, मग उघडला खेळ का पप्पा घरात येऊन बसले, झोपलेत बघा. काय झालंय तुम्हाला सांगा की.
काय नाही.
तर मित्रांनो, ह्यांना असं गालावरती काहीतरी चाटू म्हटलंय बघा. उद्याच्या ब्लॉगमध्ये उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवतो. जायचंय का उद्या तिकडं गणेगावला?
तुला न्यायचं हाताला.
हा का?
असं तुझ्या हातामुळे जायचंय तिकडे, बोलून नाही का?
तर
रविवारी जायचं घरी.
तर मित्रांनो, प्लॅनिंग चेंज झालं, कारण की उद्या जायचंय. बघा मित्रांनो, उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवतो हाताला काय करतात काय नाही. आणि तर उद्याचं शूट मग पप्पाच घेणारच आहेत हाताचं. उद्या तिथलं घ्या बरं का, हात चोळताना बाहेर थांबून मी आतमध्ये गेलो का जस्ट गेलो की कॅमेरा चालू करायचा. तर मित्रांनो, हात चोळताना पप्पा घेणार शूट, बघू म्हटलं. तर मग म्हटलं तर व्ह्यूज जर एपिसोड बघितलं नसेल तर बघा, शेतकरी पुत्र आपल्या यूट्यूब चॅनलला आहे Akshay comedy vlogs, तर त्याला भरपूर प्रेम द्या. बऱ्या बऱ्यापैकी लोकांनी सपोर्ट केला त्याला, आणि तुमच्या सपोर्टची मला गरज आहे. तर तुम्ही सपोर्ट केला तरच मी नवीन एपिसोड करेल की. तर मित्रांनो, असा अजून एक एपिसोड येईन असा आपला अक्षय झाला आमदार फुल कॉमेडी. तर ते स्क्रिप्टिंग लिहिणारच आहे, पण ह्यो हातभार झाला पाहिजे. तर तुम्ही सगळ्यांनी सप तुम्ही सगळ्यांनी प्रेम केलं, सपोर्ट केला तरच ह्यो हातभार होईल. आणि मी न नवीन आणि कॉमेडी व्हिडिओ काढेल, एपिसोड काढेल, नवीन आणि टीम गोळा करेल बघा मित्रांनो, नवीन कशी कॉमेडी व्हिडिओ. आणि ब्लॉग काय तुम्हाला कमी येणार ब्लॉग यूट्यूबला, आणि जास्त आपल्याला यूट्यूब हे येणार कॉमेडी व्हिडिओ बघा भेटणार. तर सगळीच असणार. पुढचा एपिसोड ते अक्षय झाला आमदार फन फन असणार त्यात, आणि तो कॉमेडी असणार आहे, तर बघायला विसरू नका. तर मित्रांनो, ब्लॉग म्हणजे ब्लॉगला बी तुम्ही सपोर्ट करा, काही विषय नाही. मी बऱ्यापैकी मी रेटिंग बघतो, बऱ्यापैकी पुरुष मंडळी जास्त व्हिडिओ बघतात आणि महिला व महिला वर्ग म्हणजे लेडीज जे लेडीजचा वर्ग म्हणजे कमी, एक अठ्ठ्याऐंशी टक्के आणि पुरुष वर्ग नाही म्हणलं तर एक्क्याण्णव टक्के बघा मित्रांनो. मग जास्त म्हणलं तर पुरुष वर्गच व्हिडिओ पाहतोय माझे टॉपला. मग लेडीज वर्ग आणि हां लेडीज लेडीजचं जी वर जे बघ व्हिडिओ पाहतात त्यांचा रँक म्हणजे कमी अठ्ठ्याऐंशी टक्के. तर तुम्ही सगळेजण प्रेम द्या मला, सपोर्ट करा. तर तुम्ही तुमचे सपोर्टचीच मला गरज असं आहे. तर तुम्ही एवढं प्रेम केलं तरच मी असे नवीन नवीन व्हिडिओ करीन, नवीन नवीन ब्लॉग करीन, नवीन नवीन कॉमेडी व्हिडिओ करीन. मी काय ना काय नवीन नवीन तुमच्यासाठी गोष्टी करीन बघा मित्रांनो. तर तुम्ही कायमस्वरूपी असा सपोर्ट असून द्या. पहिल्यापासून कसं दोन हजार बावीसपासून तुम्ही सपोर्ट केला मला, आत्ता असे बी सपोर्ट करा. चला हे काय सांगायचं होतं, पुढचा व्हिडिओ येईन ते एक व्हिडिओ ना आता टाकला माझा तोडणार हात, ते व्हिडिओ टाकला होता. त्या लोकांनी एवढं त्या व्हिडिओला प्रेम दिलं का नाही मित्रांनो, एवढं भरभरून कमेंट केल्या का नाही. उद्या त्या त्या सगळ्या त्यांच्या सगळ्या कमेंटचं मी स्क्रीनशॉट आणि त्यांचं नाव ब्लॉगमध्ये घेणार आहे. ज्याने ज्यांनी चांगले कमेंट केलं तर त्यांचं बी नाव मी ब्लॉगमध्ये घेणार आहे. तर आपल्या शीटाचे बेल्ट बांधा आणि आपलं ह्या ब्लॉगमधून नाव ऐकायची इच्छा करा. तो व्हिडिओ बघा, येलो व्हिडिओ लवकर येईन, ते व्हिडिओ बी शूट करणार आहे तुमच्यापर्यंत लवकर येईन व्हिडिओ बघायला. चला व्हिडिओ हा इथं संपवतो, पुढच्या ब्लॉगमध्ये भेटतो. तर नमस्कार, टाटा बाय, जय हिंद, जय भारत. चला झाला पप्पांची प्रतिक्रिया काय म्हणा तुम्हाला,
काय नाही,
कसं काय नाही.
मी काय म्हणू.
तर मित्रांनो आता आमच्या पप्पांपाशी काय शब्द नाहीत बरं का बोलायला. तर पप्पा खूप वैतागल्यात, पप्पांचं दुखत आहे. तरी उद्या आणि जायचंय हाताचं, उद्या काय होतंय काय नाही मी सगळं दाखवणार आहे. चला मित्रांनो एवढा घाम आला, मी फॅन बी नाही लावला, तर झालो ग ग घर बाहेरचा दरवाजा लावला. मग पप्पा वडील आले, मग घेतलं ब्लॉग शूट करायला. चला भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, टाटा बाय, जय हिंद.